नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. आज सोमवार आहे. आपण ठरवल्याप्रमाणे शिवलीलामृताचा अध्याय चौथा आज आपण बघणार आहोत. जय श्रीराम. शिवलीलामृत अध्याय चौथा, विमर्शन व चंद्रसेन कथा. सूतजी पुढे म्हणाले, किरात देशात विमर्शन राजा राज्य करीत होता. कुमुदवती ही त्याची राणी. विमर्शनाला मदिरा आणि मदिराक्षी यांची आवड होती. त्याचा एक मुख्य गुण होता आणि तो म्हणजे तो पराकोटीचा शिवभक्त होता. एकाच व्यक्तिमत्वातील हे विभिन्न गुण पाहून एके दिवशी त्याच्या राणीने त्याला विचारले, नाथ, आपण शिवाची उपासना करता तरीही तुमच्या हातून अधर्म होतो, हे कसे? यावर राजा म्हणाला, पूर्वजन्मात पंपानगरीत मी एक कुत्रा होतो. एका महाशिवरात्रीस मला शिवमंदिराला प्रदक्षिणा घडल्या, उपवास घडला व माझे प्राणही शिवदर्शन करता गेले. श्वान जन्मातील काही प्रवृत्ती अजून कायम आहेत व शिवोपासनाही घडत आहे. ते ऐकून राणीने तिचा पुनर्जन्म विचारला. तेव्हा ती म्हणाली, पूर्वजन्मी तू एक कपोती होतीस. तुलाही शिवमंदिराभोवती 3 प्रदक्षिणा घडल्या व ससाण्याने तुला शिवमंदिरासमोरच ठार मारले. त्या शिवसानिध्यामुळे तू आता राणी झालीस. त्यानंतर राणीने त्याला त्या उभयतांच्या पुढील जन्माबद्दल व अंतिम गतीविषयी विचारले. तेव्हा विमर्शनाने तिला पुढील 6 जन्म सांगितले व त्यानंतर कैलासात स्थान मिळेल असे सांगितले. ते ऐकून राणीस अत्यानंद झाला व तिने सदाशिवाला मनोभावे नमस्कार केला. सूत दुसरी गोष्ट सांगू लागले. फार पूर्वी उज्जैनी येथे चंद्रसेन नामक राजा राज्य करीत होता. तो शिवभक्त होता आणि उज्जैनीच्या महाकाळेश्वराची मनोभावे पूजा करीत होता. एके दिवशी त्याच्या मणिभद्र नावाच्या मित्राने त्याला एक चंद्रासारखा तेजस्वी मणी आणून दिला. त्याच्या प्रभावाने राज्यात इतकी सुबत्ता आली की पृथ्वीवरचे इतर राजे त्याचा हेवा करू लागले. त्या सर्वांनी एकी केली आणि नगरीला वेढा घालून दूताकरवी चंद्रसेनाकडे त्या मण्याची मागणी केली. तेव्हा राजाला काय करावे ते सुचेना, म्हणून त्याने महाकाळेश्वराला साकडे घालायचे ठरवले आणि पूजा करावयास मंदिरात गेला. इकडे प्रधानाने सैन्याला आदेश दिले आणि उभयपक्षी घनघोर युद्धास तोंड फुटले. त्यावेळी प्रजाजनांसोबत गवळीवाड्यातील एक तरुण विधवा आपल्या 6 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन राजाची पूजा बघत होती.
थोडा वेळ थांबून ती घरी परतली आणि मुलाला अंगणात सोडून घरकामाला लागली. इकडे त्या मुलाने एका दगडाला शिवपिंडी मानून त्याची पूजा आरंभली. तो फुले नैवेद्य म्हणून छोटे दगड वाहत होता. मुखाने सांब सदाशिव म्हणत होता. त्या खेळात तो इतका रमला की आईने त्याला जेवणासाठी हाक मारली तीही त्याला ऐकू आली नाही. शेवटी तिने त्याची पूजा उधळून त्याला फरफटतच घरात नेले. त्या दुःखाने तो बेशुद्ध पडला, पण त्याकडे दुर्लक्ष करून तिने जेवून घेतले व गोधडी पांघरून ती झोपी गेली. थोड्या वेळाने त्या बाळाला शुद्ध आली तेव्हा तो शंकराचा जप करीत रडू लागला. त्यावेळी त्याची निष्पाप भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने त्या झोपडीच्या ठिकाणी स्फटिकाचे शुभ्र शिवलिंग असलेले सोन्याचे रत्नखचित मंदिर निर्माण केले. मुलाला दर्शन दिले व वरदान म्हणून त्याच्या आईला क्षमा केली. त्या शिवमंदिराची वार्ता शत्रुपक्षात कळली व शत्रू वैर टाकून राजाकडे शिवदर्शनासाठी आले. हनुमंताने प्रकट होऊन बाळाचे नाव श्रीकर ठेवले व आठव्या पिढीत श्रीकृष्ण अवताराचे कार्य तुझ्या पुत्ररूपाने होईल असा वर दिला. तोच श्रीकर पुढे नंदराजा म्हणून गोकुळात जन्माला आला. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयांचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटेल ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटे जगन्निवास. येची विषयी सुते इतिहास, शौनकादिकांप्रती सांगितला. किरातदेशीचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णांच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत. परिशिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परम चतुर गुणवती. पती प्रती पुसे एकांती, कापट्यरीती टाकोनिया. म्हणे शिवव्रते आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वये करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे असे राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी.
आणिक आलो परतोनी बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी. मागुती दटाविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षून तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून आता राजदेह पावलो जाण. परिश्वानाचे दुष्टगुण नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मजला गुण. मग तो बोले विमर्शन कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरून पाठी लागला पक्षी शेन. शिवालयास प्रदक्षिणा तीन करुनी शिखरी बैसलीस. तू श्रमलीस अत्यंत तुझ शेन पक्षी मारित. शिवसदना समोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास तुम्ही त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे ऐके मृगनेत्रे इभगमने. सिंधुदेशीचा नृप इंदुवदने होईन पुढलिये जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मजलागी राजसे वरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी होईन सत्य गुणसरिते. तू कलिंग कन्या होऊन मजवरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गांधार्व राव होईन तू मागध कन्या होऊन वरसी मज. पाचवे जन्मी अवंतीराज दाशार कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन तू पद्मराजकन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण दिघेन अगस्तीस शैवदीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पदपावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती तितुकेही जन्म घेवोनी तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सुत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा नकळे ज्याची वर्णावया. ऐकुनी शिवगुण कीर्तन सद्गदन होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्याचे जिणे धिक्कर्म धिक् विद्या धिक् धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐका शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी राव चंद्रसेन राज्य करी न्यायनीती करुनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रतन रूपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सौभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरसवक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुरस.
पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजाण. तेणे एक मणी दिधला आणोन चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर बावनकस. सर्प व्याघ्र तस्कर वास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष लोक शोक अवर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुत. समरांगणी जय अद्भुत नये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र. आयु आरोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्वगुणी वरिष्ठ शिवभजनी गंगेचा लोट. तो की विवेक भाव रत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरींचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविता सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले अवनीचे भुभुज एकवटले. अपार दळ घेवोनी आले वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदल नयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीती पूर्ण. अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण तेची होये. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा या लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर. जो दीन रक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तांसी. त्यासी शरण जाऊ ये अवसरी जो भक्त काज कैवारी. जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी वैसला जाऊन. सकळ चिंता सोडोन विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीत शिवस्मरून. महायंत्रांचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडूनी चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी श्रोत मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विलोकिती मिळोन. त्यात एक गोप गृहिणी पतिहीन कुमार कडिये घेऊन पातली. 6 वर्षांचा बाळ राजा पूजा करीतो पाहे सकळ.
निरखोनिया वाढवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमार कडे खालता उतरोन आपण करी गृहीचे कारण. शेजारी उद्धस तृण सदन बाळ जाऊनी वैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिवप्रतिमा मांडूनी करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघुपाषाण आणोनी त्वरित. पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण. धूपदीप नैवेद्य पूर्ण तेणेची करून करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासहीन तेची वाहे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिकाच उधळी. मृत्तिकाच घेऊनी करकमळी पुष्पांजळी समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर जोडून. ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ये बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडोन पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणोनी बाहेर येवोनी पाहे तव शून्य गृही वैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काये चाल भोजना झडकरी. परी नेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करुनी सत्वर. त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया झुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणोनी हस्तकी धरुनी ओढीत. बाळ नेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजा विधारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून. दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव दयाळ उमारमण अद्भुत नवल पैकेले. तृणगृह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्य लिंग विराजत. चंद्रप्रभेहुनी अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळे केले प्रीती करून. षोडोपचारे पूजा समर्पून पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन आणि तो येथ म्हणून गेला आपुले गृहात.
तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन. सर्व अलंकारे करोन शोभायमान पौडली. तीस बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरुनी दृढ बाळ शिवालया आली तात्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुनी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जनापार पहावया. चंद्रसेन राया प्रती नृप अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायांस भेटून आला मिरवत येऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालती लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जय शिव प्रसन्न ते तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओळंगती सर्वस्वे. गृहीच्या दासी सिद्धी होऊन न मागता पुरविती इच्छेले पूर्ण. अंगणी वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावत. जन्मांधरत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्य परम तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवनवरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहु अस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसूत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भरत्न मानस संतापहर. वृत्रारी शत्रू जनक नगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदन पृथेचा.
ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणीपाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदयी धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशीत साक्षात रुद्र न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतुष्षष्टी कळा आकळीत जैसा आमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव करती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षिती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढी सनंद जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीत वसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरवमर्दन पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतो न येती अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथी वार तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला ते तेची अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सौभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवित सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देऊनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुनी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चने रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी देखोनी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकांसी वैकुंठनाथ महानरकात नेऊन घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यांसी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदकांसी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदायतिवर्या श्री भक्त कैलास चलनिवासिया श्रीधरवरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड चतुर्थाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु. जय श्रीराम.